akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात एका संतप्त कंत्राटदारानं टोकाचं पाऊल उचलत आपल्या सात महिन्याच्या बाळाला जिल्हा परिषद लघु सिंचन विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयात आणून सोडलं. थकीत देयके रोखून धरल्यानं कंत्राटदारानं हे पाऊल उचललं. या प्रकारानं जिल्हा परिषद प्रशासनात खळबळ उडाली. मूर्तिजापूर तालुक्यातील मंदुरा रेल्वे येथील सुशिक्षित बेरोजगार अभियंता कंत्राटदार वैभव घनश्याम भोयर यांनी पाच वर्षांपूर्वी जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत बार्शी टाकळी तालुक्यातील किनखेड शिवारात दोन सिमेंट नाल्यांचं बांधकाम पूर्ण केलं. चोवीस लाख रुपये किमतीची कामे पूर्ण केल्यानंतर त्रयस्थ समिती तपासणी अहवालासाठी कामाच्या देयकातील दहा टक्के रक्कम जिल्हा परिषद लघु सिंचन विभागामार्फत रोखून ठेवण्यात आली होती. गेल्या चार वर्षापासून दोन लाख एक्क्याण्णव हजार रुपयांची थकीत देयकाची रक्कम मिळाली नसल्यानं वैभव भोयर यांनी आपल्या कुटुंबासह टोकाचं पाऊल उचलत आपल्या सात महिन्याच्या बाळाला घेऊन जिल्हा परिषदेच्या लघु सिंचन विभागात धाव घेतली आणि आपल्या बाळाला सिंचन विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयात सोडून दिलं. यामुळे काही वेळ कार्यालयात तणाव निर्माण झाला होता.
यांचं बिल नव्हतं निघत म्हणून आम्ही बिलासाठी आलो होतो, कारण आम्हाला पैशाची आवश्यकता होती. माझ्या मुलाचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून त्याच्याचसाठी आम्ही आज आलो होतो. तर आम्ही ह्या टेबलवरून जा, ह्या टेबलवर फाईल फिरवा, तीन रोज रोज चक्कर मारत होते ते. रोज एक दिवसही असा नव्हता का बिलासाठी येत नव्हते. आज होईन काम, उद्या होईन असं करून ते प्रत्येक दिवस लोटून देत होते.
शेवटी तुमच्यासमोर काय पर्याय होता? काय केलं तुम्ही आधी?
आम्ही बाळाला त्यांच्याजवळ ठेवून दिलं आणि म्हणजे ऑपरेशनसाठी जेवढा खर्च लागेल तुम्ही ते खर्च करा, माझ्या मुलाचं ऑपरेशन करा आणि बाकीचे पैसे द्या किंवा नका देऊ असं.
सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे. मला एक या डिपार्टमेंटनं एक काम दिलं होतं, किनखेडचं C N B C N B नाला बांधकाम. जवळपास पाच वर्षापासून माझं सुरक्षा ठेव यांनी लटकून थांबून ठेवलेली होती आणि यांना विचारपूस के विचारपूस केली असता यांनी विचारपूस यांना विचारपूस केली असता हे माझ्या ताब्यात नाही, त्याच्या ताब्यात नाही, जवळपास पाच वर्षापासून फिरवून राहिले. मग मी पण यात जास्त काही हे घेतला नाही, हस्तक्षेप केला नाही. पण माझ्या मुलाच्या ऑपरेशनसाठी मला जेव्हा आवश्यकता पडली पैशाची तेव्हा मी मागण्यात आलो तर यांचा एकच शब्द, या चितलवार साहेबाचा एकच शब्द आला की त्या मुलाला मेला तरी चालेल, तर आमचा आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे होणार नाही. साहेब म्हटलं तुम्ही नियम ज्या जे नियम आहेत ते तुम्ही नियमानुसार करा, पण मला कमीत कमी माझ्या पैशावर मला व्याज नका देऊ, पण मला माझं इंटरेस्ट द्या. म्हणजे मी क एक तर तुम्ही माझ मुलाचं ऑपरेशन करून घ्या, उरलेले पैसे मला द्या, नाही तर मग उरलेले बाकीचे पैसे मी देतो. आज मी कोरे चेकसुद्धा त्यांना दे देण्यासाठी आणलेले आहे.